नमस्कार मंडळी, आज आम्ही निघालो आहोत कर्जतजवळील काही खास ठिकाणं फिरायला. संपूर्ण प्रवास माहितीपूर्ण आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आम्ही पनवेल मार्गे चौकजवळ पोहोचलो. चौकजवळ वसलेलं प्रती बद्रीनाथ मंदिर खूपच मनमोहक आहे. हे मंदिर कर्जत खोपोली मार्गावर हातनोली जवळ स्थित आहे. या मंदिरात गरुडजी, कुबेरजी, नारायण, उद्धवजी, बद्रीनाथ यांच्या मूर्ती आहेत. हे मंदिर सुंदर निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे आणि डोंगराळ भागात असल्यामुळे वातावरण अत्यंत प्रसन्न वाटतं. जर तुम्हाला उत्तराखंडमध्ये असलेलं बद्रीनाथ धाम पाहायची इच्छा असेल, पण लांबचा प्रवास जमणार नसेल, तर प्रती बद्रीनाथ मंदिराला नक्की भेट द्या. त्यानंतर आम्ही निघालो दुसरं ठिकाण बघायला, ते म्हणजे कर्जतजवळील अबंडन प्लेन. मंदिरापासून अवघ्या 3 किलोमीटरवर असलेलं हे जुनं विमान आता एक आकर्षण ठरलं आहे. येथे प्रवेशासाठी 100 रुपये फी आहे. जरी आता हे विमान उडत नसले तरी फोटो काढायला आणि वेगळा अनुभव घ्यायला छान जागा आहे. हे विमान चित्रपट आणि मालिकांच्या शूटिंगसाठी वापरलं जातं. या विमानाचा इतिहास आजही पूर्णपणे स्पष्ट नाही. काही जण सांगतात की हे विमान एका जुन्या प्रायव्हेट एव्हिएशन ट्रेनिंग प्रोजेक्टसाठी आणलं गेलं होतं, तर काहींचं म्हणणं आहे की हे फिल्म शूटिंगसाठी वापरलं जाणार होतं. पण खरी गोष्ट काय हे अजूनही एक गुपितच आहे. हे विमान एका मोठ्या मोकळ्या जागेत ठेवलेलं आहे. काळाच्या ओघात त्यावर गंज चढला आहे आणि रंग उडाला आहे, त्यामुळे त्याला एक वेगळाच हॉन्टेड लुक आला आहे.
यानंतर आम्ही पोहोचलो मोरबे धरणाजवळ. मोरबे धरण कर्जत शहरापासून अंदाजे 20 किलोमीटर अंतरावर आहे. हे धरण 2006मध्ये तयार झालं. नवी मुंबई महानगरपालिकाचं हे मुख्य जलस्रोत आहे. या धरणामुळे नवी मुंबई शहराला पिण्याचं पाणी पुरवलं जातं. धरणाच्या सभोवती डोंगरं, हिरवळ आणि शांत वातावरण असल्यामुळे इथे आल्यावर मन अगदी प्रसन्न होतं. इथून इर्शाळगड किल्ला सुद्धा लांबून बघायला मिळतो. फिरून झाल्यावर आम्हाला चांगलीच भूक लागली होती. मग आम्ही गेलो कर्जतमध्ये असलेल्या रूट आर्ट कॅफेमध्ये. येथे वेगवेगळ्या जुन्या वस्तू, सुंदर कला आणि मस्त जेवणाचा आनंद घेतला. यानंतर आम्ही निघालो कर्जत स्टेशनजवळ असलेल्या प्रती पंढरपूरकडे. येथे विठुरायाची मोठी मूर्ती आहे. ती पाहून मनाला खूप शांत वाटलं. त्यानंतर प्रती पंढरपूरजवळच असलेल्या एका जुन्या विठ्ठल मंदिरामध्ये आलो. विठ्ठल मंदिरात जायला दगडी चिरेबंदीचे प्रवेशद्वार असून आतमध्ये दोन मंदिर आहेत. आतमध्ये समोरच विठुरायाच्या मंदिराचा प्रशस्त सभामंडप आहे, तर उजव्या बाजूलाच श्रीराम मंदिर आहे. त्याच परिसरात महालक्ष्मी, चिंतामणेश्वर, गणपती, मारुती, मुंजोबा यांची मंदिरे आहेत. डाव्या बाजूला अतिशय पुरातन अशी मोठी दीपमाळ आहे. ही दीपमाळ या मंदिराचे प्राचीनत्व सिद्ध करते. कर्जत येथील जुने विठ्ठल मंदिर अधिकृतपणे दहिवली श्री विठ्ठल मंदिर संस्थान म्हणून ओळखले जाते. हे 1792मध्ये पार्वतीबाई पिंपळेकर यांनी बांधले होते. या मंदिराला पेशव्यांनी सनद दिली होती, ज्यामध्ये गावातील नाका येथील करवसुली मंदिराला देण्याची परवानगी होती. 1851मध्ये ब्रिटिशांनी देखील मंदिराला एक सनद दिली होती. 1848पर्यंत पिंपळेकर कुटुंब करवसुलीचे कार्य पाहत होते, परंतु नंतर हे थांबवले गेले. पिंपळेकर कुटुंबावर संकट आल्यावर त्यांनी वाड्याचा मोठा भाग विकला आणि सुभेदार नागोपंत पिंपळेकर यांनी मंदिराची जबाबदारी 5 ब्राह्मणांच्या समितीकडे दिली. मंदिराच्या स्थापत्यशास्त्रात लाकडी घटकांचा वापर, कोरीवकाम आणि प्रभावी रचना दिसून येतात.
शेवटी आम्ही पाहिली कर्जतमध्ये असलेली प्रभू श्रीरामांची 30 फूट उंच भव्य मूर्ती. या मूर्तीच्या आजूबाजूला रामायणातील प्रसंग उभारण्यात आले आहेत. ते दृश्य खूपच देखणं आणि मनाला भिडणारं आहे. असा आमचा कर्जत जवळचा एक दिवसाचा प्रवास खूप सुंदर आणि भक्तिमय झाला. तुम्हाला यातील कोणतं ठिकाण सर्वात जास्त आवडलं ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.